बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील दहिवेल गावातून. सामाजिक कार्यकर्ते कन्हैयालाल माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला. दहिवेल गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा. साक्री पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात स्थानिक नागरिक आक्रमक. मूक मोर्चा काढत नागरिकांनी व्यक्त केल्या तीव्र भावना. निष्क्रिय पोलीस प्रशासनाची आम्हाला गरज नाही. चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असताना पोलिसांची भूमिका संशयास्पद. निष्क्रिय अधिकाऱ्यांमुळे जिल्हा पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत असल्याच्या भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केल्या. सामाजिक कार्यकर्ते श्री कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून ते साक्री येथे खाजगी रुग्णालयात आजही उपचार घेत आहेत. या घटनेला आठ दिवस उलटून गेले, मात्र या घटनेतील एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. दहिवेलचे नागरिक तक्रार घेऊन आउटपोस्टला गेले तर त्यांना कॅमेरा बसवण्यासाठी बीट हवालदार व त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून दमदाटी करण्यात येते. बीट हवालदार व संबंधित बीटचे कर्मचारी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवून कामचुकारपणा करत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. साक्री पोलीस स्टेशनच्या निष्क्रिय अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात दहिवेल येथील नागरिक संतप्त झाले असून त्यांनी एक दिवसाचा कडकडीत बंद पाळून साक्री पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. साक्री पोलीस प्रशासनावर स्थानिक नागरिकांचा संताप अनावर झाल्यामुळे नागरिकांनी प्रचंड संख्येने जमून मूक मोर्चा काढला व या मूक मोर्चाच्या बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसमोर आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. हा सर्व घटनाक्रम साक्री पोलीस प्रशासन निष्क्रिय असल्याचे दर्शवत होता. नागरिकांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन साक्री विभागीय पोलीस अधिकारी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या निष्क्रिय पोलीस अधिकाऱ्यांची तातडीने बदली करून त्या जागी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी लोकक्रांती सेना, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन साक्री तालुका, अखिल भारतीय माळी समाज फेडरेशन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यासह विविध राजकीय पक्ष संघटनांनी केली आहे. अन्यथा यापुढे होणारे आंदोलन हे तीव्र स्वरूपाचे असेल याची जिल्हा पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी. नागरिकांच्या भावनांचा कदर करून आदर करून संबंधित निष्क्रिय अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील.
पंधरा लाख रुपये हायवे, पंधरा लाख रुपयाची दारू दारू चोरीस गेली साहेब. आता कल्याणी ट्रेडर्सवर शंभर कट्टे कांदे भरलेले होते साहेब. सकाळी तो व्यापारी लोड करणार होता आणि रात्रीमध्ये ते शंभर कट्टे पिकअप मध्ये भरून गुन्हेगार पसार झाले. लोक कंप्लेंट करायला गेले, ते लोकांना काय सांगा, चोऱ्या तर होतच असतात, आम्ही कुठं कुठं लक्ष द्यायचं. अरे तुमच्याकडे होत नसेल तर घरी बसा, गावाला वेठीस धरू नका. गाव हे अत्यंत चांगलं साहेब. प्रत्येक कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये तुमच्या कुठे घटना घडल्या असतील, एस टी ठोकली असेल, लक्झरी लुटली असेल, त्या ठिकाणी आमचे सगळे तरुण सामाजिक कार्यकर्ते पोलिसांना सहकार्य करतात. आणि साहेब, हे जे आउटपोस्ट आहे हे आमच्या दहिवेल गावाच्या लोकवर्गणीतून बांधून दिलंय. आमच्या गावाची ही किंमत असेल तर काय उपयोग आहे साहेब? आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर मी तर एकच म्हणतो, हे तुमचा जो स्पॉट पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, आज संपूर्ण स्टाफ बदला साहेब आणि तर एका कणकर कणकर अधिकाऱ्याची नेमणूक करा. हो, धन्यवाद साहेब. कारण साहेब, आम्ही बऱ्याच वर्षापासून पाहतोय लाल माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला होतो. राजकीय वैमनस्यापोटी, मी स्पष्ट सांगतो, राजकीय वैमनस्यापोटी या माणसावर हल्ला करण्यात आलेला आहे. त्याच्यावर आज जीव करणार हल्ला झालेला होता. मित्रांनो, दहा मिनिटं जर कोणी गेलं नसतं, आज कन्हैयालाल माळी आपल्याला इथं दिसले नसते का त्यावेळेस पोलिसांना जाग आली असती का? मी पोलीस साहेबांना विनंती करतो, इथलं पोलीस स्टेशन निष्क्रिय आहे. मी सांगतो, हे पोलीस स्टेशन बंद करून द्या साहेब. आम्हाला या पोलीस स्टेशनची गरज राहिलेली नाही, कारण गेल्या दहा वर्षापासून या पोलिसांमध्ये माणुसकी शिल्लक राहिली नाही. लोकांवर हल्ले होतात, पोलीस सांगतात काय नाही तू गुच्छ बस, तुला काम मी बरोबर कर दिसू, तू त्याने बरोबर आवले आवल्याला म्हणले सू. साहेब, मी I witness होतो, I witness. एका गुरुवारी इथं भानगड झाली.
माझं नाव श्रावण माळी. बुधवारी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साधारणतः आठ सव्वा आठ वाजता आयनमुळी दहिवेल शिवारात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लगत आमची शेतजमीन आहे. शेतातून घरीच ते राहतात. मी त्यांना भेटायला गेलो. भेटून परत येत असताना दहिवेल रस्त्याला साधारणतः दोन अडीचशे मीटर अंतरावर वीटभट्टी परिसरात अज्ञात मोटरसायकलवाल्यांनी मला थांबून माझे नाव विचारले व माझ्यावर लाठ्याकाठ्यांनी लाथाबुक्क्यांनी जोरदार हल्ला चढवला. त्याच्यामध्ये मला गंभीर दुखापत झाली. त्या दिवशी मला कुठल्याही प्रकारे समजत नव्हते.
पोलिसांना मी मला चिथावण्या देणारे जे होते त्यांची नावं सांगितली आहेत. तरी या हल्ल्यामागे राजकीय द्वेष ईर्ष्येपोटी हा कट कारस्थान रचून हल्ला करण्यात आलेला आहे. तरी याची चौकशी होऊन न्याय मिळावा हीच पोलीस प्रशासनाला विनंती.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.